राम राम मंडळी, मी तुमचा मित्र राजा साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज ओम शांती म्हणजेच ब्रह्माकुमारीचा कार्यक्रम आहे गडमुडशिंगीमध्ये. आज गडमुडशिंगीमध्ये ब्रह्माकुमारीचे नवीन सेंटर उद्घाटन होणार आहे त्याचे. चला तर पाहूया उद्घाटन आणि रॅली सुद्धा निघणार आणि नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळणार आहे. चला तर पाहूया. Let's see now.
Brahma Kumari ईश्वरीय विश्वविद्यालय. हार घालून या कार्यक्रमाचं ओपनिंग होत आहे. एक राज्य निर्माण करण्याची इच्छा असलेली शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांसाठी आदर्श असलेले छत्रपती शिवाजी महाराज. ओम शांती.
मित्रांनो, सुरुवात करत आहे. ओम शांती, शांती, ओम शांती, ओम शांती.
ईश्वरीय संदेश हा असंख्य आत्म्यांच्यापर्यंत पोहोचू दे. विश्वातील एक एक दुःखी अशांत निराकार परमात्म्याची पूजा आदरणीय सरपंच मॅडम, मानकाभी झालेले आदरणीय. जब भी कोई मुश्किल आए, दिल से कहना, मेरे बाबा मेरे साथी आ जाओ, मदद करो. अशी खूप प्रेमाची हाक ऐकणारा परमात्मा, उमंग आणि उत्साह निर्माण करणारा क्षण क्षण पल. ओम शांती.
ओम शांती, ओम शांती.
मधले शांतीदूत आपणास दिव्य संदेश देतात. त्या संदेशाचा ओळखा आणि या यात्रेमधील शांतीदूत आपणाला ईश्वराचा परिचय देतो. त्या परिचयाचा सहर्ष स्वीकार करा.
युगाचा विनाश करुनी सतयुग करण्या स्थापना. नर नारी.
ओम शांती, ओम शांती, ओम शांती. नरशिंगी गावातील सर्व ईश्वरप्रेमी
मित्रांनो, ब्रह्माकुमारीची शोभायात्रा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. थोडंसं घराच्या बाहेर आज आपल्या गावामध्ये ब्रह्मकुमारी विद्यालय घेऊन येत आहे एक शांती यात्रा. या शांती यात्रेमधले शांतिदूत आपल्या सर्वांना ईश्वराचा संदेश देण्यासाठी आलेले आहेत. त्या संदेशाचा सहर्ष स्वीकार करा. थोड्याशा घराच्या बाहेर या. लवकरच आपण महाशिवरात्री साजरी करणार आहोत. तर तो शिवाचा परिचय देण्यासाठी त्या यात्रेमध्ये शांतिदूत आपल्याला ईश्वरीय संदेश देतात. त्या संदेशाचा सहर्ष स्वीकार करा. ईश्वर
हाय, पुढं हाय, दाखवाल. शोभायात्रा गडमुडशिंगी. मित्रांनो, गडमुडशिंगीमध्ये आज ब्रह्माकुमारी शोभायात्रा चालू आहे. निघाल निघाल.
असा ह्या गीतेतील महाज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी या सृष्टीवरती अवतरित झालेले आहे. तरी आपल्या सर्वांना ही फार मोठी सुवर्ण संधी आहे. ही आपल्या सर्वांना फार मोठी सुवर्ण संधी आहे की ज्या संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. वेळ सकाळी 11 ते 12, वेळ सकाळी 11 ते 12 या वेळेमध्ये आपल्या गावात असलेल्या ज्येष्ठ नागरिक हॉल, आपल्या गावात असलेल्या ज्येष्ठ नागरिक हॉलमध्ये.
धर्मात्मे गेले, महात्मे गेले, पुण्यात्मे गेले, संत आत्म्यांनी सुद्धा आपलं कार्य केलं, तरी सुद्धा जगपरिवर्तन.
सगळ्यांशी एक खूप सुंदर नातं आहे. तो आपला पिता आहे. आपल्या सगळ्यांना दुःखातून मुक्त करण्याचं कार्य करत आहे.
ते माउंट आबूवरून आलेले आहेत. अनेक वर्षांची त्यांची तपस्या.
ब्रह्माकुमारी कार्यक्रम पाठशाळा.
और क्या वंडरफुल है बाबा की.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, बोर्डचं अनावरण झालेलं आहे.
ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
आपण सर्वजण भाग्यवान आहोत की यानंतर आपण मुडशिंगीमध्ये हा कार्यक्रम करत आहोत.
उद्घाटन झालेले आहे.
जोरदार टाळ्या वाजवूया आपण यांच्यासाठी. मुडशिंगीमध्ये आपण हा सुंदर कार्यक्रम करत आहोत आणि स्वयं निराकार परमात्म्याची दिव्य आणि अलौकिक जन्म.
ध्वजारोहण.
ओम शांती. त्याला शक्ती देणारा हा ध्वज आहे. ध्वजारोहण आदरणीय बहिणजींच्या हस्ते होत आहे.
शांती, ओम शांती.
आता नव्याने निवडून आलेले, नवीन उमंग उत्साह असलेले आपले विशेष अतिथी यांच्याद्वारा ध्वजारोहणाचा प्रोग्राम होत आहे. ओम शांती, ओम शांती. सोनेरी पिवळ्या रंगाची सुखाची किरण, लाल रंगाची शक्तीची किरण, सुख आणि शक्तीची भरपूरता ज्या परमात्म्याकडे आहे, सर्व जगाला सुख आणि शक्ती देणारा हा झेंडा आहे.
ओम शांती.
आपण या सगळेजण झेंड्याखाली एक मिनिट सायलेन्समध्ये उभं राहूया.
ओम शांती. ओम शांती.
हा हॉल आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. या हॉलमध्ये येऊन अनेक जण आपलं भाग्य जमा करतील, परमात्म्याशी आपलं मनबुद्धी जोडतील.
कसा आला तो? कारण त्याला तर काही देह नाही ना आपला.
थोड्या वेळात.
आणि त्याला आत्मस्मृती देऊन, परमेश्वराची स्मृती देऊन, तू राईट कसं कर, रॉंग कसं
मी ब्रह्माकुमारी बहिणींना विनंती करते की त्यांनी स्टेजवरील मान्यवरांचं
स्वागत है दिल से आपका, तशरीफ आप लाए। है तुम्हें अपने बीच पाकर, तुम्हें अपने बीच पाकर, अपने बीच पाकर। देखो प्रभाकर हमारे दूर से।
टाळ्या वाजवा जोरात.
जो किए आप।
पूनमताई कांबळे याही विजयी झाल्या आणि आमचा सत्कारही या ठिकाणी आपण ठेवला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त
मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आवडला ना? ब्रह्माकुमारीचा गडमुडशिंगीमध्ये सेंटर झाले, पाठशाळा झालेली आहे, शोभायात्रा सुद्धा निघाली एकदम मस्त प्रकारे. असेच ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांच्या मनापासून धन्यवाद.